उपमुख्यमंत्री ajit pawar हे pumpari chinchwad शहरात असतानाच त्यांना मोठा धक्का बसला आहे. शहराचे माजी महापौर आणि राष्ट्रवादीचे नेते संजोग वाघेरे यांनी मुंबईत मातोश्री या निवासस्थानी शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray यांची सदिच्छा भेट घेतली. वाघेरे लवकरच ठाकरे गटात प्रवेश करणार असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात चालू आहेत. त्यामुळे ajit pawar गटाला धक्का बसणार असल्याचं बोललं जात आहे. वाघेरे यांनी uddhav thackeray यांची भेट घेतली तेव्हा खासदार संजय राऊत, ठाकरे गटाचे राज्य संघटक एकनाथ पवार, ठाकरे गटाचे शहर प्रमुख सचिन भोसले, जिल्हा प्रमुख गौतम चाबुकस्वार, योगेश बाबर उपस्थित होते. दरम्यान या भेटीवर आणि वाघेरे यांच्या ठाकरे गटातील प्रवेशाबाबत उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ajit pawar म्हणाले, राजकारणातले लोक नेहमीच एकमेकांच्या भेटी घेत असतात. अशी भेट काही आज झालेली नाही, हे आधीपासूनच चालत आलं आहे. शिवसेना, राष्ट्रवादी किंवा भाजपात महायुती इकडची उमेदवारी कोणाला देणार याची चाचपणी एखाद्याने केली असेल. एखाद्याला वाटत असेल की आपण खासदार व्हावं, याबाबतची चाचपणी त्याने केली असेल. कोणाला आमदार व्हायचं आहे तर कोणाला खासदार व्हायचं आहे. इकडे आपल्याला तिकीट मिळणार नाही असं वाटलं असेल, त्यामुळे तिकडे गेले असतील.